मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज तेवीस जानेवारी म्हणजे हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचा जन्मजयंतीचा एक शुभ दिवस. आता एक खरं सांगू तर या व्हिडिओसाठी काही ढाचा किंवा स्ट्रक्चर नाही आहे माझ्याकडे, कारण की स्क्रिप्ट वगैरे काही प्रिपेअर केली नाही आहे. वाटलं की आजच्या दिवशी तुम्हाला माझे एक पर्सनल जी काही घटना आहे माझ्यासोबत, म्हणजे Balasaheb Thackeray आणि आमची फॅमिली कशी कनेक्टेड आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि अजूनही Uddhav Thackeray आणि Sanjay Raut यांना Balasaheb Thackeray कसे कळले नाहीत हा याबद्दल चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर लहानपण जे आहे ते माझं मुंबईतच गेलेलं आहे, म्हणजे प्रायमरी एज्युकेशन दहावीपर्यंत जे एज्युकेशन जे होतं ते मुंबईतच होतं. तर माझे जे ट्युशन टीचर होते तर ते शिवसेनेशी जुडलेले होते, तर त्याच्यामुळं माझं शिवसेनेचा संबंध आणि आणि एक प्रकारे शिवसेनेचे जे विचार आहेत ते लहानपणापासूनच एक माझ्यावर आलेले आहेत. म्हणजे बाळासाहेबांचं नाव, त्यांची स्पीचेस म्हणा किंवा त्यांनी केलेले काम याबद्दल एक प्रकारची माहिती मला लहानपणापासूनच होती आणि आमच्या सरांकडून आम्हाला ते कळत राहायचं. म्हणजे लेक्चरमध्ये तेव्हा ते सांगायचे की Balasaheb Thackeray हे बोललेत, ह्यांच्या त्यांचे या घटनेविषयी काय विचार आहेत, कारण की आमचे सर आम्हाला शिकवायचेच मराठी आणि इतिहास, त्यामुळं हे इन्सिडेंट असे यायचे बाळासाहेबांचे. पण जो एक इन्सिडेंट, जी घटना एक घडली जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं आणि त्या दिवशी आम्ही मुंबईत नव्हतो, त्यावेळी आम्ही गावात होतो आणि गावातून त्याच दिवशी आम्हाला मुंबईला यायचं होतं. म्हणजे आम्ही बॅग वगैरे सगळी पॅक केली होती, पण अशी खबर आली की बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालेलं आहे आणि मुंबई पूर्णपणे बंद केली गेलेली आहे. त्याच्यामुळं जेव्हा पप्पांकडून ही खबर कळाली तेव्हा एक, तेव्हा लहान होतो तर एवढं काही स्वतःला दुःख म्हणा किंवा असं फील नाही झालं. पण जेव्हा फॅमिलीकडं म्हणजे इतर लोकं या विषयाविषयी या विषयावर चर्चा करत होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एखादं दुःख किंवा असं वाटत होतं की आपल्या घरातलंच कोणीतरी गेलंय असं मला मला जाणवत होतं त्यावेळी. कोण गेलंय, तो किती मोठा व्यक्ती आहे याचा अंदाज त्यावेळी कुठं असणार हो मला. फक्त कोणतरी गेलंय बाबा, लयच मोठा व्यक्ती तो होता एवढंच फक्त अंदाज मला आला होता. पण आता जी जर्नी माझी राहिली, म्हणजे बारावी झाली, जर्नलिझममध्ये जसं मी एंटर झालो त्याच्यानंतर बाळासाहेबांचं योगदान या महाराष्ट्रात किती आहे याविषयी केवळ वाचतो ना जेव्हा मी, तेव्हाच अंगावर शहारे येतात. आणि ज्या प्रकारचं रिस्क त्यांनी घेतलं आहे, शिवसेना सुरू केली, त्यानंतर पक्ष लगातार हार सहन करत करत आपल्या मनाचं जे मनोबल असतं ना, बाळासाहेबांनी सदैव टिकवून ठेवलं, कधीच जिंकण्यावर फोकस नाही केलं. आपली विचारधारा शिवसेनाची शाखा प्रमुखापर्यंत जी लोकं असतात त्यांना पक्षात मोठ्यातलं मोठं रोल कसं मला देता येईल यावर ध्यान बाळासाहेबांनी दिलेलं होतं. म्हणून बाळासाहेबांची शिवसेना एवढी मोठी झाली. पण कसं आहे की येणारी पुढची पिढी किंवा त्यांची मुलं, त्यांची नातवं जी असतात त्यांच्याकडे विचारधारेचं जे वारसत्व असतं किंवा जे विचारधारेचे जी काही एक जातात ते विचार अखंड जातात असं कळत नाही, म्हणजे वाटत नाही आहे आजकाल. कसं असतं की उद्धव ठाकरेंची जी काही आजकाल राजकारण चालू आहे, Sanjay Raut जे काही आजकाल येऊन वक्तव्य करतात त्यावरून वाटत नाही की बाळासाहेबांचे विचार आज शिवसेनेत पाळले जात आहे, मानले जात आहे. आणि केवळ एक शिवसेनेविषयी नाही बोलत आहे मी, शिंदेंची शिवसेनासुद्धा आता राजकारणावर जास्त फोकस करते आणि विचारधारेच्या कामावर कमी असं वाटत चाललेलं आहे. म्हणजे बाळासाहेबांचे किंवा करिअर जेव्हा बघतो किंवा त्यांचं ज्या प्रकारे ते राजकारण करायचे त्यांच्यासाठी पॉलिटिकल बेनिफिट किंवा इलेक्टोरल सक्सेस हे जादा महत्त्वाचं नस नव्हतं. कधीच त्यांनी जास्त महत्त्व याला दिलं नाही की किती माझे आमदार निवडून येत आहेत, किती माझे नगरसेवक निवडून येत आहेत, ह्याच्यावर त्यांनी कधीच फोकस ठेवला नाही. त्यांचा फोकस केवळ ह्याच्यावरच होतं की माझी विचारधारा आणि माझे जे वोटर्स आहेत त्यांच्याशी माझे जुडलेलं जे नातं आहे त्याच्यावर मी खरा उतरतोय का. म्हणून तुम्हीच बघा ना, त्यांचं निधन जेव्हा झालं तेव्हा एखादी फॅमिली म्हणजे माझ्या फॅमिली जी बाळासाहेबांना कधी भेटलीसुद्धा नाही आहे, तिला जर दुःख वाटतंय, तिने काहीतरी फील केलं की कोणतरी आपल्यातला व्यक्ती जात गेलाय, तर विचार करा की बाळासाहेबांनी किती लोकांशी आपली नाळ जुळवलेली होती. आणि ती नाळ रक्ताची नव्हती, ती नाळ होती विचारांची. विचारांची नाळ जी बाळासाहेबांनी बांधली होती, जी बनवली होती, ती नाळ आजच्या काळात तुटली आहे असं वाटायला लागलं. बाळासाहेबांसोबत नाही, बाळासाहेबांसोबत आहेच, पण त्यांच्या शिवसेनेसोबत. कारण जी शिवसेना जी शिवसेनेचे दोन तुकडे आज झालेत त्यापैकी एकही शिवसेना असं वाटत नाही की त्यांच्या विचारधारेवर चालते. Uddhav Thackeray तर आज काँग्रेससोबत, शरद पवारांसोबत गेलेच आहेत, त्यांच्याकडून अपेक्षा नाहीच आहेत. पण Eknath Shinde आहेत बाळासाहेबांचे विचार त्यांच्यात, पण ज्या प्रकारे Balasaheb Thackeray प्रखरपणे आपले विचार मांडायचे ते एकनाथ शिंदेकडून अजूनही दिसत नाही. ते फार सांभाळून संयम ठेवून राजकारण करणारे व्यक्ती आहेत आणि ते चांगली गोष्ट आहे. त्यांच्या करिअरसाठी, शिवसेनासाठी अत्यंत गरजेचं पण आहे आणि फायद्याचंही ठरणार आहे. पण बाळासाहेबांचा जो स्टाईल होता, ते जे प्रखरपणे बोलायचे आणि ते ज्या प्रकारे आपलं मेसेज डिलिव्हर करायचे जनतेला आणि जनता ज्या प्रकारे त्यांचा मेसेज कमी वेळेत कॅच करायची, ते आज शिवसेनेत दिसत नाही. कारण कसं आहे की आजच्या दिवशी अमित शहांनी एक ट्विट केलं, मी तुम्हाला जस्ट मी लाईन लिहून ठेवली आहे ती, प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या तत्वांशी कधीही तडजोड न करणाऱ्या बाळासाहेबांची वैचारिक कटिबद्धता सदैव प्रेरणा आम्हाला देत राहील. आता याच्यावर संजय राऊतांनी म्हटलं की त्यांना Balasaheb Thackeray माहीतच नाहीत, आम्ही प्रतिकूल परिस्थितीत काय झुंज दिली हे अमित शहांना माहीतच नाही. या प्रतिकूल परिस्थितीत आम्ही अमित शहा शहांच्या विरोधात विरोधातही आम्ही झुंज देत आहोत आणि बाळासाहेबांना भारतरत्न देण्यात यावं, कारण दोन हजार सव्वीसला त्यांची जन्मजयंती शताब्दी पूर्ण होणार आहे, तर त्याच्या अगोदरच त्यांना भारतरत्न देण्यात यावं. आणि बाळासाहेबांना भारतरत्न दिलं जेव्हा जाईल तर ते एका प्रकारे सावरकरांनाच एक म्हणजे त्यांना सन्मान देण्यासारखं होईल असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. आता असं बघायला गेलं तर बरोबरच आहे, पण Sanjay Raut ना बाळासाहेबांना असं आपली पर्सनल एंटिटी समजतात. म्हणजे कसं आहे की त्यांनी Balasaheb Thackeray म्हणजे माझी पर्सनल प्रॉपर्टी आहे आणि दुसरा व्यक्ती त्यांच्याविषयी बोलूच शकत नाही, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेच्या ठाकरेंच्या पक्षाकडून सदैव सांगितलं जातं की Balasaheb Thackeray माझे पिता होते, ते आमचे खरे, तर त्यांची शिवसेना जी आहे ती आम्ही खरे त्यांचे वैचारिक पुत्र आहोत, हे बार बार रटवलं जातं. आणि बी जे पीने त्यांचं नाव नाही घेतलं पाहिजे, शिंदेंनी त्यांचं नाव नाही घेतलं पाहिजे, अशा प्रकारचे मेसेज दिले जातात. म्हणजे तुम्ही एवढी संकुचित विचारधारा तुमची कशी असू शकते? Balasaheb Thackeray हे एक पब्लिक फिगर आहे. जनतेला, इतर पक्षातल्या कोणत्याही नेत्याला त्यांच्याविषयी बोलण्याचा हक्क आहे. मी बोलू शकतो, तुम्ही बोलू शकता, इतर कोणी बोलू शकतं. त्यांच्या विरोधात काही स्टेटमेंट करायचे, त्यांच्या विचाराशी तुम्ही पटलं नाही तुमचं, त्याच्यावर मत मांडणं तुमचा अधिकार आहे. स्वतंत्रता आहे ना प्रत्येकाला. तुम्ही कसं काय म्हणू शकता एखाद्याला की तू बाळासाहेब ठाकरेंविषयी बोलू शकत नाहीस, तुम्हाला हक्क नाही आहे, तुम्हाला कळालेच नाहीत Balasaheb Thackeray. अरे पण जेवढे कळाले तेवढा तरी मत मांडू द्या. ठीक आहे, मला पूर्णपणे नाही कळाले किंवा अमित शहांना नाही कळाले. अमित शहा फक्त जर हे म्हणत असतील की प्रेरणा आम्हाला Balasaheb Thackeray देतात, तर याच्यात चूक काय? आणि याच्यात हे बोलायची गरज काय की तुम्हाला Balasaheb Thackeray कळालेच नाहीत? आणि वरून कसं असतं की Sanjay Raut एवढं म्हणून सुद्धा भाजपला म्हणतायत की बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न देण्यात यावं, म्हणजे भारतरत्न बाळासाहेबांना बी जे पीच देऊ शकते अशी अपेक्षा संजय राऊतांना आहे आहे ना? कारण काँग्रेसला आजपर्यंत तर उद्धव ठाकरेंनी कधी म्हटलं नाही. लोकसभेच्या प्रचाराच्या दौरान जेव्हा राहुल गांधी महाराष्ट्रात वगैरे आले होते तेव्हा स्टेजवर का नाही म्हटले Uddhav Thackeray की जेव्हा आपलं सरकार येईल सेंटरमध्ये तेव्हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्याल असं आश्वासन तुम्ही द्या जनतेला स्टेजवरून, तेव्हा मराठी माणसाला आनंद झाला असता. तुम्ही बोलला नाहीत कारण तुम्हाला माहिती आहे की राहुल गांधी तसंही बाळासाहेबांना कधी इज्जत देणार नाही आहे आणि त्याच्या मनात Hindutva विषयी किती द्वेष आहे हे तुम्हालाही माहिती आहे. आणि तुम्ही राजकारणासाठी, आपल्या बेनिफिटसाठी, आपल्या पर्सनल बेनिफिटसाठी जे काही तुम्ही काँग्रेससोबत गेलात, राष्ट्रवादीसोबत सोबत गेलात, त्यावरून तुम्हाला क्लिअर माहिती आहे की आपली जी तडजोड आहे आघाडीमध्ये ती केवळ राजकारणाची आहे, वैचारिक आपल्या यांच्यासोबत पटत पटतच नाही आहे. आणि कदाचित तुम्ही सुद्धा आपली वैचारिक जी आयडिओलॉजी आहे ती त्याच्यात बदल केलेला आहे, ते दिसतंय, जनतेलाही ते कळालेलं आहे. आणि त्याच्यावरूनच जो कौल विधानसभेत दिला गेलेला आहे तुम्हाला, म्हणजे वीस आमदार जे निवडून आले आहेत ना, ते हा जनतेने सिग्नल दिलेला आहे की तुमची विचारधारा तुम्ही बदललेली, त्यात फरक दिसतोय, त्यात दोगला पण दिसतोय. एक बाजूला तुम्ही Hindutva विषयी बोलता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही त्या मौलानांसोबत ॲग्रीमेंट करताय की तुमचे टर्म्स अँड कंडिशन आम्हाला स्वीकार आहेत, तुमचे जे काही मौलाना मौलवी आहेत त्यांना सांगा म्हणजे तुमच्या समुदायाला की आम्हाला मतं द्या. म्हणजे दोन बाजूला तुम्ही दोन्ही ह्याच्यावर तुम्ही पाय कसं ठेवू शकता ना? तुमचं बुडणं तर निश्चित आहे आणि तेच विधानसभेत झालंय.
तसं अखेर म्हणजे व्हिडिओला एंड केलं पाहिजे, फारच लांब झालेलं आहे. फक्त एवढंच की बाळासाहेबांचे विचार हे जपले पाहिजेत. राजकीय पक्ष ना असो, पण आपल्यासारखे जे नॉर्मल व्यक्ती आहेत, जे बाळासाहेबांना मानतात, त्यांची विचारांना मानतात, त्यांनी बाळासाहेबांचे विचार जपले पाहिजे आणि पुढच्या पिढीला ते दिले पाहिजे. कारण पुढच्या पिढीला समजलं पाहिजे की असा व्यक्तीसुद्धा होऊन गेला आहे जो निर्भीडपणे न घाबरता कोणत्याही पक्षाला, काँग्रेसला असो, बी जे पीला असो, कधीही त्यांनी राजकारण न पाहता आपले विचार आपल्या मतदारांसाठी सदैव आवाज उचलला. सगळ्यांना हे कळालं पाहिजे. एवढंच बोलून आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. नमस्कार. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.